माननीय आदरणीय दिलीपजी बापुडकर साहेब हे आम्हाला अनुभव सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
भगवत कृपा उपस्थित आहे. आपण सर्व मिळून भगवंताला आणि बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज तितूर या गावी कोजागिरी कार्यक्रम निमित्त एक भगवत गुणाची चर्चा बैठक सुरू आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टी विधाता, बुद्धी निर्माता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच आपले प्रणेते व मानव धर्माचे संस्थापक आपले सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच बाबाला वेळोवेळी सहकार्य करणारे व त्यागमय जीवन जगणाऱ्या आमच्या मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहेत. आईला सुद्धा माझा प्रणाम. व आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आदरणीय नरड काकाजी यांना माझा प्रणाम. तसेच मंचकावर बसलेले आमचे बंधू बाबांचे सेवक अमरभाऊ जगनाळे, रामदादा नाकले, विनोदभाऊ तांदुळकर आणि या परिसरातील ज्यांच्या निवासस्थानी हे कार्यक्रम सुरू आहे ते वांढरे भाऊ आणि संचालक दादा व समस्त मंच यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. व समोर बसलेले सर्व बाबाचे सेवक, बाबाच्या सेविका, बालगोपाल सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. आमचे सर्वात मोठं दुःख म्हणजे आणि दारू, आणि दारू म्हणजे सर्वात पहिला प्रणाम माझ्या वडिलाला, की माझ्या वडिलाला दारूचे व्यसन नसते तर आम्हाला या मार्गाची रूपरेषा माहीत झाली नसती. वडिलाच्या दारूमुळे आम्ही या मार्गात जुळलो 99ला, 1999ला. आणि मार्गात जुळल्यानंतर आमचे मार्गदर्शक राऊत गुरुजी, आदरणीय राऊत गुरुजी, मार्गात जुळल्यानंतर मी थोडक्यातच बोलील, थोडक्यातच अनुभव सांगेल एक दोन, कारण की वेळ झालेला आहे बैठकीचा. तर 2007मध्ये मला एक अनुभव असा घडला मोठा की माझ्या पत्नीचं नवीन जीवन बाबांनी भगवंतानी दिलेलं आहे. मला 2007 31 जुलै 2007ला माझ्या घरी बाळ जन्माला आला नागपूरच्या डागा हॉस्पिटलमध्ये. पण आम्ही जेव्हा तिला दुखणं सुरू झालं, तिला दवाखान्यात घेऊन गेलो. तर दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर तिथे कसं आहे, ओळखी लागते, तेव्हा ओळखी नव्हती आमची तिथे. तर आम्हाला 2.5 तास त्यांना दवाखान्याच्या परिसरातच माझ्या पत्नीला, माझ्या घरच्या सेवकीनबाईला तिथेच ठेवलं. आम्ही सर्वच जण होतो, आई, माझ्या लहान भाऊ, मी, माझी सासू, सर्वच जण होतो. पण त्यांनी ॲडमिट काही घेतलं नाही. मग 1 तासानंतर जास्त त्रास सुरू झाला. त्या त्रासमध्ये मग त्या तिचे जे सिस्टर होती नर्स, तिला दया आली आमच्यावर, खूप तडफडत होती ते, दया आली तिला. तर तिने सोनोग्राफी करण्यासाठी एक चिठ्ठी लिहून दिली. सोनोग्राफी केली. सोनोग्राफीमध्ये सांगितलं की बाळाने 1 तासा अगोदर संडास केली आहे पोटात आणि ते रिॲक्शन पोटात होत आहे म्हणून. मग त्याच्यानंतर तरी 1-1.5 तास आम्हाला ॲडमिट नाही घेतलं आणि मग ॲडमिट घेतलं आणि दुसरी सोनोग्राफी केली. त्यात सांगितलं की बाळ मरण पावलं आहे, पोटात संडास आहे आणि रिॲक्शन झालं आहे, बाई वाचन याची गॅरंटी आम्ही घेत नाही, असं तुम्ही लिहून द्या, का काही कमी जास्त झालं तर हे जबाबदार मी स्वतः राहील म्हणून असं लिहून घेतलं. मग मी तिथून राऊत गुरुजीकडे गेलो आणि गुरुजीला सांगितलं. गुरुजीने शब्द दिला, विचारलं मला काय चुकी केली. चुकी अशी झाली होती की माझा लहान भाऊ दारू पित होता आणि आम्ही त्याला म्हटलं की तो भांडण करायच्या घरी. मग हे 2-3 वेळा गुरुजीकडे सांगितलं होतं, पण गुरुजीने सांगितलं का हाकलून दे त्याला घराच्या बाहेर. पण आता मी म्हणेन हाकलतो बाहेर, तर माझ्या आईवडिलाचं मन नाही होत होतं हाकलाचं. ते चुकी आमची मोठी झाली. मग गुरुजीजवळ शब्दाची सोडवणूक केली. गुरुजीने मग शब्द दिले का घरी जा, हातपाय धू. मी म्हटलं गुरुजी आंघोळ नाही केली आहे, सकाळपासून आम्ही इथे आलो हॉस्पिटलला. तर गुरुजी म्हणे काही नाही होत, हातपाय धू, बाबाच्या पाटाजवळ जा, अगरबत्ती लाव, कापूर लाव आणि बाबाला सांग, बाबा मुलगा तुमच्या होता तुम्ही नेला, आणि बाई जर माझी असेल तर मला द्या, नाही तर तुम्ही आपल्यात विलीन करा. मी गुरुजीच्या शब्दानुसार बाबाच्या पाटाजवळ शब्द ठेवले आणि तिथून परत डागा हॉस्पिटलला गेलो. डागा हॉस्पिटलला गेलो, मग तिथे आमचा नंबर लागला का सीजर करावं लागते म्हणून. मग त्यांनी साईन वगैरे घेतली फॉर्मवर, काही कमी जास्त झाला तर याची जबाबदारी तुम्ही घ्या, म्हणजे आम्ही. मग आम्ही साईन करून दिली. मग आम्हाला भगवंतावर विश्वास होता, गुरुजीने जे शब्द दिले काही होत नाही म्हणे, रडू नको म्हणे, काही नाही होत म्हणे. मग आम्ही जसं ॲडमिट करायला गेलो, तिला ओटीमध्ये नेत होते. वारे भगवंता तुझा खेळ, भगवंतानी त्या बाईच्या कमरीपासून पूर्ण भाग ऑपरेशन थिएटरमध्ये आणि कमरीच्या वरचा भाग पूर्ण त्या लॉबीमध्ये होता. स्ट्रेचरवर झोपवल्यानंतर तर नॉर्मल डिलिव्हरी झाली. किती मोठा खेळ. आता बायांना माहीत असेल मेलेला बाळ कधी नॉर्मल डिलिव्हरी नाही होत, पण नॉर्मल डिलिव्हरी त्या भगवंतानी केली. पण आपण चुकीचे पात्र आहोत, आपण किती बी बाबासारखं नाही करू शकत. आपण सकाळी विनंतीत माफी मागतो भगवंताला आणि दिवसभर कर्म करतो आणि सायंकाळी अजून येऊन माफीच मागतो. मी मागतो बाबा, बाकीच्या नाही माहीत, मी तर मागतो रोज. पण दिवसभरात जे कर्म होते आपल्याला काही ना काही चुका होतात आणि त्याचे भोगनाम आपण भोगतो. एक दुसरा अनुभव आत्ता नवीन आहे, षष्टीच्या दिवशीच्या हवनाच्या दिवशी अनुभव. आमच्या परिसरात दिलीप भाऊ चापेकर हे मार्गदर्शक आहे. त्यांनी मला सकाळी फोन केला तर भाऊ माझ्याकडे 10 वाजता हवन आहे म्हणे. माझी मिसेस टीचर आहे शाळेत. आता मी म्हटलं भाऊ 10 वाजता हवन आहे तर मी आमच्या सेवकीनबाईला शाळेत 9 वाजता सोडून येतो. 15 ऑगस्टचा दिवस होता आणि सकाळी 7 वाजता शाळेत सोडलं होतं मी. तर म्हटलं 11 वाजता मला न्यायला जायचं आहे, तर होऊन जाते म्हणे. मी म्हटलं त्यांच्या शब्दावर मी हवनाला गेलो. पण घरी दादा भगवंताच्या याच्या माईकवर उभा मी खोटं नाही बोलत आहो. घरी माझी मुलगी होती आणि मी होतो. माझ्या मुलीच्या समोर मी भगवंताला विनंती केली, भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी, आई वाराणसी आई, बाबा मी तुझे कार्य करायला चाललो आणि 11 वाजता माझ्या सेवकीनबाईला शाळेतून आणायचे आहे. तर भगवंता मी आता हवन करायला चाललो, कार्य करायला, आणि मी मार्गदर्शकाला बी शब्द दिला, मी आता कसं करू? तर आता आज बाबा मी रोज तर तुझे भगवत कार्य करतो, नोकरी करतो, आजच्या दिवशी तू माझी नोकरी कर. भगवंताला शब्द दिले का बाबा आज तू माझ्या सेवकीनबाईला कसं ना कसं माझ्या घरी पोहोचवून दे, तू जा आणायला, आज तू माझी नोकरी कर, मी तुझी रोज नोकरी करतो. भगवंताने बाबा हवन संपलं, तीर्थप्रसाद घेतला आणि माझ्या सेवकीनबाईचा फोन आला, म्हणते तुम्हाला किती वेळ आहे? मी म्हटलं 10 मिनटं वेळ आहे अजून निघाला इथून, तीर्थप्रसाद घ्यायचा आहे म्हटलं, मग येतो म्हटलं. तर ठीक आहे म्हणे. मी तीर्थप्रसाद घेतला आणि निघालो. रस्त्यात अर्ध्या रस्त्यात गेलो, माझ्या सेवकीनबाईचा फोन आला, मी उचलला नाही, कारण की मी रस्त्यात होतो. मी म्हटलं ते किती वेळ आहे किती वेळ आहे विचारेल, तर मी रस्त्यात अर्ध्या रस्त्यात गेलो आणि मग नंतर दुसरा फोन आला तेव्हा विचारलं, फोन का करता? मी रस्त्यातच जाऊ म्हटलं, बस 5 मिनिटात पोहोचलो म्हटलं. तर म्हणते तुम्ही जा नको म्हणते, परत या म्हणते, माझ्या शाळेच्या संचालकांनी माझ्या घरी आणून दिलं म्हणते. मग मी घरी आलो, बाबाला प्रणाम केला, बाबाचे धन्यवाद केले आणि त्या संचालकालाही प्रणाम केला. आज तुम्ही माझ्यासाठी भगवान हा म्हटलं. मी भगवंताला जे शब्द दिले ते शब्द भगवंतानी माझे ऐकले आणि तुमच्या रूपी माझ्या सेवकीनबाईला घरी आणून दिले म्हटलं. तर खूप खूप धन्यवाद भगवंता म्हटलं तुम्ही, म्हणून प्रणाम केला म्हटलं मी तुम्हाला. तर अशा प्रकारे आपले आपण तत्वशब्द नियमाने जर वागलो तर भगवंत आपल्या पाठीशी राहते आणि आपण जे कर्म करतो चुकीचे आहे नाही आहे ते कर्म भगवंतच पाहत राहते, पण आपण रोज क्षमा मागतो. एवढे बोलून मी सर्वांना नमस्कार करतो. नमस्कार दादा सर्वांना.